रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
हनुमान उडी.
हनुमान उडी. श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम.
सीतेचा शोध घेण्यासाठी
सीतेचा शोध घेण्यासाठी
रामभक्त हनुमान
रामभक्त हनुमान
लंकेकडे जायला
लंकेकडे जायला तयार झाला.
तयार झाला. त्याच्या पराक्रमाला,
त्याच्या पराक्रमाला, हुशारीला
हुशारीला आणि चातुर्याला
आणि चातुर्याला ते
ते एक आव्हानच होते.
आव्हान होते.
त्याने आपले शरीर
त्याने आपले शरीर हलवून
हलवून एक प्रचंड गर्जना केली.
एक प्रचंड गर्जना केली.
आपले शेपूट फाडकन जमिनीवर आपटले.
आपले शेपूट फाडकन जमिनीवर आपटले.
हळूहळू त्याचे शरीर पर्वता एवढे मोठे झाले.
हळूहळू त्याचे शरीर पर्वता एवढे मोठे झाले.
रावणावरच्या रागानी
रावणावरच्या रागाने
त्याचे डोळे लाल लाल झाले.
त्याचे डोळे लाल लाल झाले.
आपले प्रचंड हात पसरून
आपले प्रचंड हात पसरून
त्यांनी श्रीरामांचे
त्यांनी श्रीरामांचे नाव घेतले.
नाव घेतले. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि निळ्या आकाशात
आणि निळ्या आकाशात
रामेश्वरमच्या
रामेश्वरमच्या
समुद्र किनाऱ्यावरून
समुद्र किनाऱ्यावरून उड्डाण केले.
उड्डाण केले. रामेश्वरम पासून लंका
रामेश्वरम पासून लंका
100 योजने
100 योजने दूर होती.
दूर होती. एक योजन म्हणजे
एक योजन म्हणजे
20 किलोमीटर
20 किलोमीटर
आणि 100 योजने म्हणजे
आणि 100 योजने म्हणजे
2000 किलोमीटर.
2000 किलोमीटर.
एका उडीत 2000 किलोमीटर
एका उडीत 2000 किलोमीटर
अंतर कापायचे होते.
अंतर कापायचे होते.
हनुमानाच्या अंगात
हनुमानाच्या अंगात
ती क्षमता होती,
ती क्षमता होती,
पण ते त्याला माहीत नव्हते.
पण ते त्याला माहीत नव्हते.
श्रीरामांनी त्याला
श्रीरामांनी त्याला
त्याच्या ताकदीची
त्याच्या ताकदीची
जाणीव करून दिली आणि मग त्याचा
जाणीव करून दिली आणि मग त्याचा
आत्मविश्वास वाढला.
आत्मविश्वास वाढला.
हनुमान खोबरे खायचा.
हनुमान खोबरे खायचा.
अंगाला खोबरेल तेलाचे
अंगाला खोबरेल तेलाचे
मालिश करायचा.
मालिश करायचा.
खूप व्यायाम करायचा.
खूप व्यायाम करायचा.
आणि खूप खेळायचा.
आणि खूप खेळायचा.
म्हणून तो ताकदवान झाला.
म्हणून तो ताकदवान झाला.
आणि प्रचंड ताकदीनं
आणि प्रचंड ताकदीनं त्यांनी उड्डाण केले.
त्यांनी उड्डाण केलं. वाटेत अनेक विघ्ने आली.
वाटेत अनेक विघ्ने आली.
समुद्रातून मायावी पर्वत
समुद्रातून मायावी पर्वत वर आला.
वर आला. आकाशातून राक्षस राक्षसिणी
आकाशातून राक्षस राक्षसिनी
त्याच्यावर चालून आल्या.
त्याच्यावर चालून आल्या.
पण सगळ्यांना हरवून
पण सगळ्यांना हरवून
तो विजयी हनुमान
तो विजयी हनुमान
श्रीरामचंद्रांचे
श्रीरामचंद्रांचे
नामस्मरण करत
नामस्मरण करत समुद्राच्या
समुद्राच्या दुसऱ्या तीरावरील
दुसऱ्या तीरावरील
लंकेत जाऊन पोचला.
लंकेत जाऊन पोहोचला.
आता लंकेत सीता माता कुठे आहे
आता लंकेत सीता माता कुठे आहे हे शोधायचे होते.
हे शोधायचे होते. आज आपण सगळे
आज आपण सगळे घरी जाऊन हनुमानाचा गूळ खोबरं
घरी जाऊन हनुमानाचा गूळ खोबरं हा प्रसाद खाऊन
हा प्रसाद खाऊन
हनुमानासारखे
हनुमानासारखे शक्तिमान
शक्तिमान आणि बुद्धिमान होऊया.
आणि बुद्धिमान होऊया.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.